हे शांत राहा,
शांत राहा.
मौन. आपल्याला जो मंत्र दिलेला आहे तो मौनाचा मंत्र दिलेला आहे. सगळ्यांनी मौन धरायचं.
सर्वांनी शांतता पाळायची. डी झोन शांत राहील, डी झोनवाले शांत राहतील.
सर्वांनी शांतता पाळायची आहे.
माणिकराव कोकाटे, शिवंतराजे भोसले, गोरे, राणा पाटील.
हॅलो, सर्वांनी शांतता राखायची.
ते मोठे ऑनलाईन होते.
आवाज आला, आवाज.
पाहिला आपण गेलो मोठे आधी
जय शिवराय. कृपया शांतता राखा, बिलकुल शांत, सगळे शांत हो.
काम झालं तुम्ही अध्यक्ष.
शांत राहा सगळे.
आपसात बोलू नका.
हो, त्यामुळे त्या दिवशी अधिकार आहे. माझं ते करा ते इथे होतं पण त्याच्यात ते हे दाखवत नाही आम्ही काय. आमच्या मंत्रिमंडळाच्या आम्ही केलं.
त्यामध्ये आम्ही डीपीसी तयार केलेली आहे, ते जाहीर केलं. अर्ध कापूस वेगवेगळ्या कामामध्ये होतो पाहिजे होता. समितीच्या मंत्रिमंडळाच्या अधिकार प्रदान करण्यात होते. आमच्या अधिकारात तो निर्णय म्हणजे मंत्रिमंडळाचा निर्णय समजायचा. तिचा पहिला मुद्दा जो होता तो तात्काळ अंमल करणार. मराठा मंत्रिमंडळ जाण्यात येत आहे. मराठा व्यक्तीच्या व्यक्ती गावातील कुळातील कुटुंबातील अधिकार अंमल होण्यासाठी स्थानिक चौकशी करून पूर्वप्रमाणे कार्यवाही ते सामाजिक न्याय विभागाला सूचना दिल्या. आम्ही म्हणजे कार्यवाही सुरू झाली. आपण शासनाच्या सरकारने निर्णय घेतला
येणार
जलद गतीने कार्यवाही करू, आपण मेहनत करू. कोणती उत्तर होते तर आता आम्ही केसेस संदर्भामध्ये आता आठशे बावन्न केसेस माग घेतल्या आपण. अजून चार एकशे राहिल्या. त्या महिना अखेरपर्यंत सूचना दिलेल्या आहे. पाच काय ते मॅजिस्ट्रेट पुढे जावं लागतं कोर्टामध्ये. आम्ही एक स्पेशल आता ड्राईव्ह घेतला आहे. मी स्पष्ट सूचना दिला की मार्च सप्टेंबर अखेरपर्यंत केसेस माग घ्यायला पाहिजे. तर गरिबांच्या कुटुंबाला जे होतं ना, आता आपण ते पंधरा कोटी आतापर्यंत हे दिले. जे राहील लोकांना एका आठवड्यामध्ये गुरुवारी तात्काळ द्यायचं, मग आठवड्यात देऊन टाकतो. उद्या आपण दुसरी सांगतो ते राहिलं आपण कसा अकरा लाख रेकॉर्ड सापडला ना, ते मागणी होती सगळ्या ग्रामपंचायतीच्या ह्या महिन्यामध्ये लिस्ट करून टाकू या सगळ्या. त्या नोंदीप्रमाणे जे लोक पात्र असतील ते अर्ज करतील. ते लोक देऊन टाकताना चोवीस तारीख केलं आपण अंमलबजावणी सांगितली आपल्याला. परत आम्ही नोटीस बोर्ड प्रसिद्ध करण्याची काम दिल्या. त्यानंतर पुन्हा एकदा ग्रामपंचायत कार्यालयात नोटीस बोर्ड आपण मुख्य देऊन टाकू. आम्ही मागणी होण्यात येते आणि कॅश व्हॅलिडिटी आपण जे म्हणत होतो तलाठी आम्ही तर किमान त्याला नियमानं नव्वद दिवस जास्त दिवस लागतात. पण मी कुठल्या पण नव्वद परिस्थिती कशी आहे, तीनच कामं सांगितलं, हायर एज्युकेशन, इलेक्शन आणि मला वाटतं अजून एक
एज्युकेशन education election आणि
higher education, election, मला वाटतं हे स्पर्धा परीक्षा, नोकरी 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 कुठल्या परिस्थितीत नाईन्टी डेजमध्ये दिलं पाहिजे असं आपण सांगितलं होतं.
नोकरी नोकरी
अर्ज केल्यापासून जो आता त्रास होतो लोकांना तर समितीचं पुनर्गठन करतो. काय आहे दुर्दैवानं या पूर्वीच्या काळामध्ये व्हॅलिडिटी समितीला न्यायाधिक अधिकार दिलेले आहे. त्या अधिकार जरा कशा पद्धतीने पुनर्रचना करून हे सगळं बदलायचं आपल्याला. पण महाराष्ट्र एकमेव राज्य आहे की ज्याला व्हॅलिडिटी समिती आहे. बाकी सगळ्या राज्यांमध्ये प्रांताला अधिकार दिलेले आहे. आपल्याकडे होते पण म्हटलं काय त्या घटनेमुळे काहीतरी सुप्रीम कोर्टामध्ये आपण लिहून दिलं आणि मग तो निर्णय झाला. तर आपण बोलतो, पण नव्वद दिवशी आपण अर्थ घातले कुठल्या परिस्थितीत
पूर्वीच्या कायद्यात पण नव्वद दिवस तरतूद आहे, पण आपण नव्वद दिवसात ते करत नव्हते करत नव्हते ते.
नाही नव्वद दिवसाचे
ते दोन विषय आपले सगळे सोयरीच्या आधी आणि मराठा आणि कुणबी एक.
बरोबर हे संदीप शिंदेने मुदतवाढ दिली, आपण ते तपासायला मुदतवाढ मागितली दिली आपण.
आता मराठा आणि कुणबी एक याच्यासाठी शिंदे साहेब समितीने दोन महिन्याचा वेळ घेतला आमचा.
हां,
तुमच्या मा तुमच्याच माध्यमातून.
भुजबळ माहिती
हा, ते म्हणले की बाबा
आम्ही बोलू
शब्द असला पाहिजे. शिंदे समितीने सगळे झाले.
शिंदे समिती पाहिजे
मराठा आणि कुणबी एकत्र आखाडा अठरा लाख नोंदीचा आधार.
आपले दोन लाख काय त्यांनाच मुद्दा आहे. आज आपण केला ना त्यांनी लोकांची आपण कुणबी मराठा आणि कुणबी जे आहे
शांतता राहा. इकडच्या कडीला आवाज निघू देऊ नका. इकडच्या कडीला मला थोडा बी आवाज आलेला पाहिजे नाही, पुन्हा सांगितलं नाही म्हणतात. म्हणजे टाळी पण नाही वाजली पाहिजे आणि आवाज पण इकडच्या कडीला आला नाही पाहिजे. पुन्हा म्हणतात सांगितलं नाही. मग याच्यानंतर मला कसलाच आवाज आलेला नाही पाहिजे.
एकच मुद्दा काढलेला आहे आपण. त्यामध्ये ते लोक एक आहे असं म्हणतात त्याच्यामध्ये दुर्दैवाने कसं काय झालं दोन्ही कुणब्यांना वेगळं दाखवलं
ते झालंच पाहिजे ते.
नाही काय सांगतो म्हणून आपण काय सवय लागणार वेगाने काम होतं. मागच्या अनेक पक्षांमध्ये तो संघर्ष झालेला आहे. आपल्या मराठवाड्यामध्ये आता हे दोन वर्षामध्ये जवळजवळ अडीच लाख झाले. तुमच्याकडे वेग किती आहे? तो फक्त वेग वाढवायचं काम करू आपण.
तुम्हाला
लोणी लोणी बुद्रुकमध्ये माणिकराव माणिकराव लोणी बुद्रुकमध्ये आमची ऐंशी टक्के युती आहे, बरोबर?
हो.
तर चार गुंठे मला अर्ज दाखल. आम्ही काय म्हणलो की सगळ्या त्यांनी जर नातेवाईक आहे, पंजोबा आहे, आजोबा आहे, खापरखंडोबा आहे, आणि त्यांनी जरी ॲफिडेविट जरी दिलं साधं तरी आपण त्यांना ॲफिडेविट मग त्या ह्याच्यामध्ये
दोन
हिंमत परंतु मी
आदेश
आपण ग्रामसेवक करा आणि शासनाने लवकर व्हा म्हणून तो उल्लेख नाही केला.
त्या स्थानिक सगळे सोयऱ्यांचा आपण
बहुतेक सगळे इश्यू आपण ॲड्रेस केलेले आहे. हो काय दिलं ना आपण जे म्हटलं होतं ना, न्यायाधीश दोन आले किंवा सातारा नागपूर, त्याचा आपण प्रश्न होतो ना, काम पण केलं होतं
याद्या प्रसिद्ध करा.
आपल्या काय
आपले दोन निर्णय होते. पहिलं होतं की मराठा आरक्षणाबद्दल जो अध्यादेश मुंबईच्या आधारे काढता येतो. शिंदे साहेबांचं म्हणणं होतं म्हणजे तुमच्या माध्यमातून, उपसमितीच्या माध्यमातून आम्हाला एक महिन्याचा त्यांनी दोन महिन्याचा वेळ, आम्ही हो पण बोललो काकाला काय हरकत नाही. सगळ्या सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय राहता
तो आला ना तुमचा
त्याची छाननी झाली नाही का आणखी? सगळ्या सोयऱ्याची छाननी झाली नाही.
आठ लाख हरकती, आठ लाख हरकतीमुळे जेव्हा वेळ लागू राहिला.
दादा दोन्हीचे कारण दोन वेगळे वेगळे, मराठा आणि कुणबी हे जी आर काढा मध्ये आला ना, पंधरा मध्ये आला तर शिंदे साहेबाच्या समितीचं म्हणणं होतं म्हणजे उपसमितीचं म्हणणं घेऊन
आपण त्यांना सहा महिने मुदत द्या म्हटलं तर आपण दोन महिने म्हणतो.
हा त्यांनी एक महिन्यात म्हणलं आम्ही ते म्हणजे दोन महिने द्या, ते पण आम्ही करतो. तर आता ते विषय दोन महिन्यासाठी आम्ही थांबलो. सगळे सोयऱ्यांचं बोललो तर तुमचं म्हणणं त्याच्यावर हरकत राहत
आठ लाख हरकती आलेल्या आहे. आठ लाख हरकती प्रोसेस करायला जो पण काय
मला हे नाही कळालं मग त्याच्यात पंचवीस लाख लोक अठराशे एक्क्याऐंशी ला सातारा संस्थांवर दाखवलं.
आता काय झालं
पंचवीस लाख लोक चौदा एक्क्याऐंशी अठराशे एक्क्याऐंशी दहा हजार जरी धरले तरी दोन कोटी मराठी पश्चिम महाराष्ट्राला साधारण आजपर्यंत धरू आपण. एका सातारा संस्थांवर पुरे बसतात.
काय झालं, मी प्रामाणिक इमानदारी काय आपला सगळा फोकस हैदराबाद गॅजेटवर राहिला आपला.
ठीक आहे, तुमचा राहिला पण आमचा राहिला ना.
म्हणून
आम्हाला वाटतं पश्चिम महाराष्ट्र आमचा, विदर्भ आमचा, खानदेश आमचा.
नाही, हे करू ना, हे आता हे हे काय हे काय
त्यांच्या त्यांच्या काय नावाने समिती आहे.
हो राजे, याची जबाबदारी तुमच्यावर,
काय हैदराबाद गॅजेट राहते, हो सातारा गॅजेट हो.
सातारच्या झाल झाल झाली.
तुमच्यावर जबाबदारी.
आम्ही आता
राजेचा शब्द आमच्यासाठी अंतिम असतो बरं का बाबाजी. राजे आम्ही कोणाला मोजित नाहीत, राजेचा शब्द एकदा आल्यावर.
खोटा खोट खोट खोटा शब्द देणार नाही.
म्हणूनच म्हणलं ना, राजेवर ही जबाबदारी.
खोटा असतं तर आलो नसतो.
आम्ही तुम्हाला कधी खोटं बोललो नाही, म्हणणार बी नाहीत आयुष्यात. तुमचा शब्द जर याच्यासाठी असेल,
सातारा गेले
कारण पंचवीस लाख लोक अठराशे एक्क्याऐंशी दाखवले
माहिती मी बघितलेलं आहे.
आणि त्याचे आता पाच पाचच एका माणसाला धरा, तुम्ही सात सात आमदार धरा एका माणसाला, दीड ते दोन करोड मराठी पश्चिम महाराष्ट्रात एका ही जबाबदारी मग तुमची. तुम्ही काय जर वेळ मागितलेला नाहीये, फक्त तुमचं असं म्हणणं आहे इथं.
राजूजी काय नाही काही बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल.
हा,
तर त्यामुळे हे तर येऊन तो साताराचं
कायदेशीर काय त्रुटी राहिलं तर असं म्हणणं आहे,
आणि अभ्यासच केला नाही, ते काय करतं म्हणून काही जे जे आपण अभ्यास केला नाही ते नाही म्हणलं पाहिजे.
ते जलद गतीने घेऊन करून टाका, ती जबाबदारी तुमची. अहो तुम्ही म्हणतात पंधरा दिवस, मी महिना म्हणतो बस का, मी महिना म्हणतो ना. आता तुम्ही पंधरा दिवस म्हणले मला शिंदे समिती बी आता विखे साहेब पण मी महिना म्हणतो. हा, पण हे माझ्या पश्चिम महाराष्ट्राच्या लोकांसुद्धा वाटोळ होता कामा.
नाही म्हणून मी राज्याला म्हटलं तुम्ही सगळं तपासून घ्या, त्यांच्या भागात
आमचा जर अधिकार नसता साहेब, आमचं जर खोटं असतं तर आम्ही बसलो नसतो आणि तुम्हाला वेठीस धरलं पण नसतं. पण आमचं गॅजेटियर आहे म्हणल्यावर या संस्थांना आमच्या गोरगरिबाच्या लेकराचं कल्याण केलंय. मग आमचे असून आम्हाला का म्हणणार फास हे म्हणणं आमचं. पण नसतं तर आम्हाला विचारू नका तुम्ही. हे तुम्हाला पंधरा दिवस म्हणता, एक महिन्याच्या आत आम्ही महिना म्हणतो. हा,
तपासून रेकॉर्ड काढून आपण ते
शिंदे समिती याच कामाला लावा नसतो, दुसरं कामच करायला नको लावू तिला. तिला म्हणा सांगितलं तू एवढंच काम करत तर सातारा संस्था गॅजेट वाचव पाटापाट.
दोन्ही सातारा संस्थान तुम्ही आमदारांना देऊन टाकू सगळ्या ताबडतोब. पंतप्रतिनिधीचं आमदार तर पुण्याचा मला अंदाज येणार काय आहे पुण्यावर. सातारा संस्थान साहेब म्हटले मी पाहतो.
औंध जवळपास साडेसातशे वर्षापूर्वीच्या लेखाच्या घातलेल्या आहेत औंध संस्था.
त्याच्या मी ते विभागीय आयुक्तांना पुन्हा सांगतो ताबडतोब कारवाई करायला.
आता कच्च्या सह्या जमतात घ्यायला.
हां
आमच्या ओरिजिनच आहे आणि प्रोसिडिंग आहे, मिटिंगचं प्रोसिडिंग आहे.
आई तुम्हाला तुम्ही अध्यक्ष
मंत्री अध्यक्ष आहे आणि कॅबिनेटचे पॉवर आहे,
हा मग
उद्या आले उद्या साहेब सही करा, उद्या सही करा.
राज्यमंत्र्याचे पॉवर पॉवर आहे,
आपण ते पुन्हा उद्या असं होऊ नाही ते
कॅबिनेट कॅबिनेट मिनिस्टरचे पॉवर आहे. प्रोसिडिंग सांगितलं की कॅबिनेटला तुमच्या समितीला पूर्ण अधिकार आहे, तुमच्या अधिकारात तुम्ही निर्णय घ्या, तो निर्णय घेतो शासनाला लागू आहे.
राज्यपालाचं स्वाक्षरी व्हायला पाहिजे
नाही
नाही जी नाही
नाही का?
जी आर जो आहे ना तो जी आर ही मंत्रिमंडळ तुम्ही एकदा मान्यता दिली याला की याचं जी आर मध्ये रूपांतर निघून जाईल ना.
याला मान्यता दिली नाही,
बर, म्हणजे मी मान्यता द्यायची का तुम्ही?
ते मंत्रिमंडळ उपसमितीला नाही आम्ही मान्य दिली, तुम्ही मान्य केलं पाहिजे म्हणून जी आर काढतो ना मी,
आम्ही दिली.
बोलतो मी लोकाला.
बरोबर ना. आपण तो जी आर जो काढतोय पाणी साहेब,
हॅलो,
आता हे मंत्रिमंडळ उपसमितीतून तो जी आर जाणार, तो राज्यपालाच्या नाव जाणार ना.
हो हो हो, तेच म्हणतो मी, राज्यपालाचं नाव नाही जायला
आपण नाही आमच्या समितीने आता हे सगळं मान्य केलं, फक्त तुम्ही मान्य राज्यावर जात पाठवले ना तो.
बरोबर आहे, तुम्ही मान्य केल्याशिवाय आम्हाला राज्यपाल देता येत नाही.
बोलतो ना.
लोकांना लोकांसमोरच सगळं करतो मी. हॅलो, सगळ्याला आवाज येतो का रे? शांत बसा आता, आवाज करू नका, तुम्हाला ऐकणं गरजेचं आहे. सगळे शांत चित्ताने ऐकून घ्या.
सगळ्यात अगोदर राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीचे अध्यक्ष विखे साहेब, बाबा राजे साहेब, कोकाटे साहेब, उदय सामंत साहेब, गोरे साहेब, आणखी कोण आहे
हा कोण
आलेले या राणा दादा, यांचं सगळ्यांचं राज्यातल्या आणि इथं असलेल्या आंदोलकाच्या वतीनं मनपूर्वक कौतुक करतो, स्वागत करतो.
सचिव सचिव हजर झाले.
या अंतर्गत येणाऱ्या विषयाचे सचिव सुद्धा प्रत्यक्ष हजर आहेत, त्या सचिव बांधवांचे मनापासून कौतुक, आभार.
कोकण विभागाचे कोकण विभागाचे विभाग आयुक्त आहे.
सगळ्या अधिकारी साहेब यांचं मनापासून कौतुक. विषय शांततेनं समजून घेण्याची सगळ्याला गरज आहे. थोडं जास्त बोललं तर पोटात तुटल्यासारखं होतंय, त्यामुळे तुम्ही जितके शांत बसता तितकं तुमच्यापर्यंत आवाज येईल. आपलं म्हणणं होतं ते म्हणणं आपण लेखी स्वरूपात निवेदनाच्या माध्यमातून सरकारला सादर केलेले आहे आतापर्यंत मागण्याचं. विषय क्रमांक एक, आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला आहे. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधी तो आपणच लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवणी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले माझ्यावर ढकलेले चाबरे ते अभ्यासक, तिथं हा म्हणले आणि वाटण राग देत गेल्यावर म्हणले चुकलं, मग तवा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल.
तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं जी राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं.
राज्यपालाचे सही
एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटियरची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल, म्हणजे करण्यात येईल ते आता अजून ते कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात येईल,
हा ना, जे अर्थ झाल्यावर ते शब्द बदलतील ना पूर्ण करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य केलं आहे तर राज्यपालाच्या आदेश मग देऊन देणार.
हो, आणि ते ते घेऊन तर तुमच्या मी उठतो काय विखे साहेब इथे, ते येऊस तर मी तुमच्या उठतो काय इथे, मी उठत नाही, मी तर जेलातला अन्न खाईन पण उठत नाही. म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅझेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
बरोबर. अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण आपल्या हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅझेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. खरं एक अभ्यासक नंतर का नाही म्हणले ना थोबड झाली. हा, सातारा गॅझेटियर पुणे औंध गॅझेटियरवरील नियमाच्या आधारे गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅझेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो आणि अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना?
बरोबर.
अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असत्या आणि असते सुद्धा. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले, त्याला राजेसाहेब साक्षीदार आहेत, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. मी म्हणलं तुम्ही करून देता का? आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. बाकीचं काय राहिलं? ते म्हणजे मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो तुम्ही पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे. मी एक महिना दिला राजाला, आणखीन काय पाहिजे आता? ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले नाही, ते लोक सांगा नाही मग थोबड आणते लोक.
तुम्हाला हा म्हटले ना, नाव कुठं म्हणणार आहे?
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिलं आता जरा डोका लावा शिका ना, येतो ना तिथं बी. सगळे सोयऱ्यांच्या बद्दलचा विषय काढला. आधी हे घेतो, थांबा. महाराष्ट्रातील मराठा आंदोलकावर झालेल्या केसेस तात्काळ मागे घ्या असं आपण मागणी केली. त्यांनी गुन्हे मागे घेतले विविध ठिकाणचे, काही राहिले तर ते म्हणतात आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ.
सप्टेंबर अखेरमध्ये महिना
आता किती आहे? ऑगस्ट.
ऑगस्ट संपलं जवळजवळ.
हा संपला, ऑगस्ट संपला. आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय. म्हणजे जे आर काढला, जे आर म्हणून विखे साहेब ना,
चारमध्ये चारमध्ये
हा जे आर आहे हो, जे आर लेखी फिके नाही, ते लेखीला काही किंमत नसते. आणि आपण ओरिजिनल आहे त्यात मंत्र्याच्या, हे ओरिजिनल आहे, मंत्री कवाच करत नाही लफडं म्हणून.
हा जी आर नाही, जी आर काढतो म्हणाले.
हो ना मग, अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर. त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या मनानं सांगितलं, ते म्हणजे तुम्हाला मान्य असलं तर लगेच तुम्ही जर मान्य म्हणलं लगेच जे आर काढतो. राज्यपालाच्या सहीनं, राज्य मंत्रिमंडळाच्या सहीनं, याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे. मला पटायला लागलं नाही, मी आता उद्या गोडीनं ऐकून घेत नाही. आता फक्त बैठकीचा तिकडे तिकडे धिंगाणा झाला. त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे ते पटलं. त्यांनी या महिन्याअखेरीस पुऱ्या काढून घेतो म्हणजे, कारण त्याला प्रक्रिया आहे, ते अर्ज करणे, पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे, ते कोर्टात खटले सुरू घेणे, पटापटा मागं घेणे, यात बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आहे. आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्याकडून, तरी शब्द थोडी इथं बदल करावा लागेल विखे दादा.
आवार आवार आंदोलन.
हा
बलिदान केले लोक
हा मला डोकं चाला ना, मी उपोषण काय झालं ना, तुम्ही लय गाळे गेलं ना मला, मग डेरी उतरली, ढेरीत नव्हती मला. मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावे असं आपण मागणी केली होती. त्यांनी असं सांगितलंय, मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे. याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत
एक
एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. होऊन जाईल ते. ते काय त्यांना खिशातून त्याचं का असल्यासारखं खेळ, ते काय सोपं असतं. त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडं डेंजर होतंय, खालचं नव्हतं. आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे, आमचं म्हणणं आहे थोडं इथं बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस. का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राज्यसाहेब, ते एसटीचं ड्रायव्हर नाही होत. शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरं असते किती ते पाच पन्नास. आणि त्या लेकराचं बाप गेला, आईचं कंपाळाचं कुंकू पुसलं, सासू सांभाळायचे, कोणी आधार देत नाही, कुटुंब उघडं पडलं, कसं काम. मला वाटतं ते केलं तर बरं राहील, नसतं हे व्हायला द्या लवकर.
हे तर आपण मान्य केलंच आहे. पण उदयराव सामंत साठी एम I D सीला देऊ शकतो आपण पात्रतेनुसार.
एम I D C Mahavitaran
हा एम I D सीला त्या शासकीय अधिकारी
महा महा महावितरणातही करता येईल आपल्याला.
महावितरणमध्ये करावं.
हा महावितरणमध्ये करा, परत तुम्ही एम I D सीचं चांगलं आहे. हा उदय सामंत साहेब हातात हे करा, उदय साहेब साहेब कथा कथा साहेब काय तुम्हाला तरी काय असते विकत आणायचं. हा त्याला सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब एम I D सीच्या जवळ असतात, माऊलीला राजेसाहेब नाही जात आहे इष्टीने इकडे ते. एक तर कंपाळा कुंकू नसतं, लोकांच्या नजरा विचित्र असतात. नवरा गेलेला तिला कसं कसं एसटीनं घरी जायचं, आम्ही हात बघतो ते लय अवघड आहे. ते एम I D सीत केलं तर वा वा तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, चार झाल्या आणि पुढे आठ होत्या आपल्या. अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड, आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकांना कळलं तरी मग ही नोंद निघाली का नाही, लोकांना मिळत लागणार अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी पुढे ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे, त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आतापर्यंत आज तारीख किती?
ते पण
दोन, तुम्ही आत्ता इथून गेले नाही का आदेश काढा. आतापर्यंत व्हॅलिडिटीला वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्या. पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतो. याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाखवून म्हणतो तांत्रिक अडचणी. तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास.